सोशल मीडियावर तुम्हाला एकापेक्षा एक अतरंगी व्हिडिओ पाहायला मिळतात. अशाच एका नव्या रीलबाज तरुणाचा व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. हा काडी पहेलवान चक्क पाचशे लिटर पाण्याने भरलेली टाकी खांद्यावर उचलून दाखवतोय. होय, विश्वास बसत नाही ना? तर मग हा व्हायरल व्हिडिओ होत असलेला तुम्ही पहा. पण या व्हिडिओमागे एक भन्नाट ट्रिक लपलेली आहे. हीच ट्रिक वापरून तुम्हीही पाचशे लिटरची टाकी सहज उचलू शकता, तेही पाण्याने भरलेली. चला तर मग पाहूया हा व्हायरल व्हिडिओ आणि त्यामागची गंमत. मित्रांनो, हा व्हिडिओ लव कृष्णा निनामा या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आला असून या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, तरुणाने बाहुबलीसारखा अंदाज घेत पाचशे लिटरची टाकी खांद्यावर उचलून दाखवली आहे. वर करणी हा व्हिडिओ पाहून कुणालाही आश्चर्य वाटेल, कारण टाकी उचलताच त्यामधून थोडं पाणी सांडताना दिसतंय. पण इथेच आहे खरी ट्रिक. या तरुणानं हा व्हिडिओ तयार करण्यासाठी एक हुशारी वापरली आहे. प्रत्यक्षात टाकी रिकामी आहे, तिच्यात थेंबभरही पाणी नाही. पण त्यानं टाकीचं झाकणावर थोडंसं पाणी टाकलं आहे, ज्यामुळे लांबून पाहताना ती पूर्ण भरलेली वाटते. त्यामुळे आता रिकामी टाकी उचलणं कोणालाही सहज शक्य आहे. हा मजेशीर व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून अनेकांनी या व्हिडिओवर भन्नाट प्रतिक्रिया दिल्या आहेत. कुणी म्हटलंय ही टाकी पाचशे लिटरची नाही, पाच लिटरची आहे, तर कुणी खोटा बाहुबली म्हणत त्याची खिल्ली उडवली आहे. काहींनी मात्र त्याचं कौतुक करत हॅकर असंही म्हटलं आहे. असो, हा मनोरंजक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्याही प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.